पुढचा विचार न करता अशी माणसं काही गोळा केली की ज्यांनी लायब्ररी कोणी दिली, कोणी प्रयोगशाळेसाठी साहित्य आणि प्रयोगशाळा उभं करून दिली, टॉयलेट स्वतंत्र बांधून घेतले. या पद्धतीने ज्या ज्या काही सोयी सुविधा पाहिजे त्या उपलब्ध करून देण्याचं काम आमच्या भाऊंनी केलेलं आहे. आणि आमच्यावर मग जबाबदारी आली होती की याच्या पुढे एस एस सी बोर्डाचा रिझल्ट हा सत्तर टक्क्याच्या वरती पाहिजे तरच आपल्याला पंचवीस गुण मिळणार होते. मग आम्ही एक नवीन स्ट्रॅटजी केली होती. फळसमकर सर, चिकणे सर यांना माहीत असेल की डिसेंबरपर्यंत किंवा दिवाळीपर्यंत आधीच एस एस सीचा पोर्शन पूर्ण करून टाकायचा. आणि ह्या मुलांना इथे अभ्यासाचं वातावरण नाही, दहा बाय दहाच्या रूममध्ये मुलं राहतात आहे, तिथेच त्यांचं हॉल आहे, तिथेच किचन आहे, सगळं काही तिथेच आहे, मुलं अभ्यास करू शकत नाही. भाऊ म्हणाले मुलांना आता या वातावरणात नाही ठेवायचं, चला उचला ह्यांना आणि या कुर्ल्यापासून दूर न्या. सलग चार वर्ष आम्ही या मुलांना नेरळ या ठिकाणी आदिवासी मुलांची शाळा आहे या शाळेमध्ये घेऊन जात होतो पूर्ण आठवडा. आणि या ठिकाणी त्यांचं निवासी शिबिर घ्यायचो. निवासी शिबिर काय, तर सकाळी लवकर उठवायचं, सकाळी एक विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून घ्यायची, नाश्ता द्यायचा आणि नंतर दुपारी मार्गदर्शन करण्यासाठी इकडून एक तज्ज्ञ मार्गदर्शक तिकडे जाणार, तो दुसऱ्या दिवशी जो पेपर घ्यायचा आहे त्याचं मार्गदर्शन करणार दिवसभर, दुपारी जेवणार, संध्याकाळी आपले शिक्षक त्याच विषयाचं परत मार्गदर्शन करणार, रात्री बसून ते त्या प्रश्नपत्रिकेचं रिव्हिजन करणार, दुसऱ्या दिवशी उठून पुन्हा तो पेपर लिहिणार. या पद्धतीने सर्व पेपर होईपर्यंत मुलं आणि आम्ही सगळे शिक्षक नेरळला राहायचो. इकडे शाळा चालू असायची, मग दोन तिकडे शिक्षक असेल तर आम्ही इकडे येतो, इकडचे जायचे तिकडे यायचे, ही सगळी धावपळ व्हायची. आणि पहिल्या वर्षी ही धावपळ केल्यानंतर चौथ्या वर्षी एस एस सी बोर्डाचा जो रिझल्ट लागला होता, आदल्या तिसऱ्या वर्षी अडतीस टक्के असलेला रिझल्ट पुढच्या वर्षी बदलून त्र्याऐंशी टक्के झाला होता. आणि आम्हाला आम्ही करत असलेला प्रयत्न योग्य आहे याची खात्री झाली होती. आणि हा रिझल्ट जेव्हा अंक बदलतो, दशकस्थानचा एकक स्थानी येतो आणि एकक स्थानचा दशकस्थानी जातो, त्याचं मिरॅकल काय आहे, तर आम्ही ग्रँटसाठी एलिजिबल होत होतो. आम्ही सत्तर मार्कापेक्षा जास्त मार्काकडे जात होतो. आमचे प्रयत्न रिझल्ट लावण्याचे, विद्यार्थी संख्या वाढवण्याचे होते, तर आमच्या संस्थेचे, आमच्या भाऊंचे प्रयत्न होते. त्यासाठी पूरक जे जे काही सोयी सुविधा, भौतिक घटक उपलब्ध करून द्यायचे, जीवाची पराकाष्ठा करून जो जो कोणी भेटेल त्या प्रत्येकाला सांगायचे, माझ्या शाळेला हे दे, माझ्या शाळेला या गोष्टीची गरज आहे. कुठून कुठून माणसं कशी कशी गोळा केली ती भाऊंना माहिती आमच्या. आणि या ज्या वास्तूमध्ये एखाद्या शाळेसाठी ज्या ज्या गोष्टी हव्यात त्या सगळ्या उपलब्ध करून देण्याचं काम भाऊंनी केले. ते म्हणायचे, फळा मी तुमच्या पाठीशी आहे.
असं जून महिना यायचा, जून महिना यायचा आणि अशी एक नोटीस यायची बी एम सीची आणि त्या गेटच्या बाहेर चिकटवली जायची. का तर ही जी पलीकडे रिटेनिंग वॉल आता तुम्हाला दिसते ती पूर्वी तिथे नव्हती. बी एम सी यायची आणि नोटीस लावायची की ही शाळा धोकादायक ठिकाणी आहे, कधीही इकडून लँडस्लाईड होईल आणि शाळा कोसळेल. ही नोटीस बघितली की आमच्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची पळापळ व्हायची, लाईन लागायची दाखले न्यायला, लाईन लागायची दाखले न्यायला, नाही तुमची शाळा कधीही कोसळेल. कदाचित तो अपप्रचार करणारे स्थानिक लोकही असायचे. मग माझ्याकडे लाईन लागली की थोडंसं आम्ही पण डिस्टर्ब व्हायचो. भाऊ एकच म्हणायचे, घाबरायचं नाही, दाखला मागायला कोणी आलं माझ्याकडे पाठवायचं, मी बोलणार.
त्यांना बसायला
जी जी काही आव्हानं आली ना आमच्याकडे आली ती हळूच ती मागे सरकवायची आणि ते समर्थ खांदे आहेत ते आव्हानं पेलायला. आम्हाला म्हणायचे तुम्ही लढा, जेवढं लढू शकता तेवढं लढा, जेव्हा अशक्य वाटतं माझ्याकडे पाठवायचं. आणि मग या परिस्थितीतही मग ती मुलं टिकवा, त्यांचे गुण मिळवा, रिझल्ट लावा, असं करत करत जो आमचा त्र्याऐंशी टक्क्याचा रिझल्ट होता तो पुढच्या वर्षी नव्वद टक्के क्रॉस झाला.
त्यांना पुढे बसायला सांगा आणि.
आणि आजतागायत आपण नव्वद टक्क्याच्या वरती रिझल्ट लावत आलो. दोन वर्षामधले सौभाग्याचे अधिक सौभाग्याचे होते ज्यावेळेला आपण शाळेचा शंभर टक्के रिझल्ट लावला आहे. आणि हे सगळं क्रेडिट आमच्या संस्थेचं, आमच्या भाऊंचं, माझ्या सगळ्या सहकारी वर्गाचं. नवे नवे मी हे क्रेडिट माझ्या बालवाडीच्या आणि प्राथमिक विभागाच्या शिक्षकांना सुद्धा देते, कारण तुम्ही जर पाया रचला नसता तर आम्ही त्यावर कळस चढवू शकलो नसतो. त्यामुळे त्याचं श्रेय मी या पाया रचणाऱ्या प्राथमिकच्या शिक्षकांना सुद्धा देते. मित्र हो, कोणी असं बोलू शकत नाही की माझ्यामुळे हे घडतंय, मी करतो, मी करते, नाही. एखादी संस्था चालवणं, एखादं सरकार चालवणं हे कधीही एका व्यक्तीचं कार्य नसतं. त्या कार्याला संपन्न करण्यासाठी त्याला अनेक हातांची गरज असते. हे अनेक बाहू समान ध्येयाने प्रेरित होऊन इथे कार्य करत राहिले, म्हणून या विभागातली नवीन असलेली शाळा हळूहळू प्रगतीकडे वाटचाल करून या वॉर्डमध्ये आपलं स्वतःचं स्थान निर्माण करू शकले. रिझल्ट लागला मग भाऊंचं पुढचं ध्येय, भाऊंना समाधान नसतं बरं का, एक झालं की पुढचं पाहिजे. मग ते म्हणायचे शाळेचं नाव वॉर्डमध्ये व्हायला पाहिजे, शाळेचं नाव वॉर्डमध्ये व्हायला पाहिजे. मग शाळेचं नाव वॉर्डमध्ये आणि नॉर्थ झोनमध्ये केव्हा होईल?
तर सहशालेय उपक्रमामध्ये आपली मुलं जातील, तिथे बक्षिसं घेऊन येतील आणि कुठेतरी स्टेजवर प्रबोधन कुर्ला माध्यमिक शाळेचं नाव घेतलं जाईल, तेव्हा सगळ्या शाळांना, मुख्याध्यापकांना कळतं शाळेचं नाव. मग म्हणतात ना, वॉर्डमध्ये जर माझ्या शाळेचं नाव होत नसेल तर मॅडम नाही चालणार. मग आम्ही मुलं हेरली आणि मोजकीच असायची मुलं, कारण काय, आधी या सगळ्या मोठ्या मोठ्या शाळा आहेत त्यांच्याकडे सगळेजण जायचे आणि मग कुठे ऍडमिशन नाही किंवा नापास झाले मग कुठे येणार आहे, तर प्रबोधन कुर्लाच्या दारात येणार. बी एस मध्ये नापास झालेली मुलं आमच्याकडे यायची आठवी नववीला, त्या मुलांना आम्ही घेतले. मग अशा मुलांमध्ये सुद्धा बोलणारे, गाणारे, लिहिणारे, नाचणारे, गायन करणारे, जे जे काही कला करणारी मुलं आहेत अशांना अचूक हेरून त्यांना मार्गदर्शन करून एनवॉर्डमध्ये बोलायला उभं करून बक्षीस मिळवून त्यांना मार्गदर्शन देण्यापर्यंत कार्य करणारे माझे शिक्षक यांच्या खरोखरच श्रमाला मी आज सल्यूट करते. कारण तुम्ही जी मेहनत या मुलांवर घेतली आहे आणि दरवर्षी सहशालेय उपक्रमामध्ये आपल्याला जी बक्षिसं तुम्ही आणून देत आलात, विज्ञान प्रदर्शनामध्ये आपल्याला जी बक्षिसं तुम्ही आणून देतात, तुमच्या श्रमाला तोड नाही. कारण सकाळी आल्यापासून घरी जाईपर्यंत तुम्ही घेत असलेली जी मेहनत आहे त्याची एक मूक साक्षीदार सतत मी राहिलेली आहे. आणि तुमच्यातली मी एक म्हणून राहिली आहे. मी कधी मुख्याध्यापिका जरी खुर्चीवर बसली तरी मुख्याध्यापिका म्हणून नाही राहिली, तर तुमची एक सहकारी म्हणून राहिली, याबद्दल मला आनंद वाटतो. आज मला सगळ्यांचे आभार मानायचे, माझे सगळे शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, प्राथमिकचे सगळे शिक्षक, माझी संस्था, ताई, भाऊ, संस्थेचे सगळे पदाधिकारी असतील, ते बोलायचे अरे वा, रिझल्ट लागायला लागला, शाळेचं नाव व्हायला लागलं, नंबर यायला लागला, बोर्डवर लिहायला लागले, सगळे खुश व्हायचे, अरे वा संस्था आपली नावारूपाला येत आहे. मित्रांनो, काय सांगावं, या शाळेने मला भरभरून दिले. प्रयत्न करा आणि न थकता प्रयत्न करा, हे मी या शाळेकडून शिकले. ग्रँट मिळवण्यासाठी मंत्रालयातल्या फेऱ्या असू दे आणि मग त्याच्यासाठी घेतलेले प्रयत्न असू दे, Jadhav sir, Chikane sir, Sarode sir यांना जास्त माहिती आहे. कारण इथून शाळा सुटली की आठवड्यातून दोन तीन दिवस मंत्रालयात फेरी मारायची. शकील सर आपण अनेकदा भेटले मंत्रालयात. आणि आमच्या ग्रँटच्या मिळवण्याच्या वाटचालीत प्रयत्नात मला साक्षीदार आहेत आमचे शकील सर. आणि एकाच वर्षी त्यांची आणि आपली शाळा ग्रँटला आली. आज एक गोपनीय गोष्ट अजून सांगते बरं का भाऊ, आम्ही फक्त मंत्रालयापर्यंत गेलो नाही, आम्ही पुण्यापर्यंत सुद्धा पोहोचलो होतो. कारण पहिली ग्रँट आली ती आठवी ते दहावीची आली होती आणि पाचवी ते सातवीच्या शिक्षकांना ग्रँट नाही. आणि ते बिचारे असे, अरे आम्हाला माहीत नाही, आम्हाला असं वाटायचं पाचवी ते दहावी सगळ्यांना एकत्र ग्रँट येणार. लेकिन शकील सर हमने देखा लेटर पे क्या था, आठवी से दसवी से. आता पाचवी ते सातवीच्या शिक्षकांनी काय, निम्मे तुपाशी आणि उरलेले निम्मे उपाशी, मग ते पाहावलं नाही.
आमच्या एका मार्गदर्शक अधिकाऱ्यांनी सांगितलं, उठा मॅडम, इथे बसू नका, उठा आणि पुण्याला जा फाईल घेऊन आणि तिकडे त्या अधिकाऱ्यांना भेटा, पाचवीचे सातवीची ग्रँट तिकडून घ्या, आता इथे मध्ये काही नका फिरू. कारण पाचवीचे सातवीच्या ग्रँटसाठी जी फाईल SHAKIL SIR हमने सबमिट की थी, चौदा फाईल आमच्या चेंबूरच्या डिपार्टमेंटला जमा केल्या, ती टप्प्याटप्प्याने पुढे जात असते. चेंबूरवरून ती फाईल जाणार होती चर्नी रोडला. निकुम सर, तुम्हाला आश्चर्य सांगते, चौदा फाईलमधल्या तेरा फाईल चर्नी रोडच्या ऑफिसमध्ये पो पोचल्या आणि एक फाईल बाहेरच्या बाहेर पाय फुटून कुठेतरी निघून गेली होती आणि ती निघून गेलेली.